वेदनेची गाणी गात. हरेक लढ्यात होतीस तू उंचावलेल्या खड्या आवाजात वेदनेची गाणी गात. किती सहज होती तुझ्या डोळ्यातली आग, भूतकाळाचा डंख, भूतकाळाचा डंख जाळणारी. किती सहज होती तुझ्या डोळ्यातली आग, भूतकाळाचा डंख जाळणारी. कडेवरच्या लेकराला सावरत गाठी मारलेल्या फाटक्या जुनेऱ्यात तू त्वेषानं टाकायचीस पावलं, तू त्वेषानं टाकायचीस पावलं. चवदार तळ काळाराम मंदिर सरसर कापत तेव्हा उजळून निघायचा तुझ्या मनातला सांधेकोपरा. आज आज असा मनाचा सांधेकोपरा उजळून निघालेल्या आम्हा सगळ्या मैत्रिणींनी, स्त्रियांनी राज्य पातळीवरील संविधान महोत्सव जागृती परिषद आयोजित केलेली ही एक महत्वाची बाब आहे. पण जेव्हा आम्ही असं म्हणतो की ही आंबेडकरी जाणीव आहे, आंबेडकरी स्त्री संघटन आहे, तेव्हा मला असं म्हणायचं आहे आणि आवर्जून मी इथे अधोरेखित करू इच्छिते की ही आंबेडकरी जी ओळख आहे ती जातनिष्ठ नाही, ती जातीच्या पलीकडे जाणारी एक विचारनिष्ठ विद्रोही मुक्तिदायी परंपरा आपली जी सगळी गतिमान करणारी अशी जी एक विचारनिष्ठ ओळख आहे ती विचारनिष्ठ ओळख घेऊन आम्ही पुढे आलेलो आहोत. आणि वेगवेगळ्या जाती पंथातल्या अनेक आमच्या मैत्रिणींनी एकत्र येऊन ही संविधान जागराची म्हणा किंवा संविधान गौरवाची म्हणा आपल्या सगळ्यांना साथ घातलेली आहे. आणि आपण सगळे कुठून कुठून, केवळ मुंबई आणि आसपासचा इलाका नव्हे तर मला असं वाटतं आशालताताई मला अजून सांगतील की महाराष्ट्रभरातूनच किती गर्दी झालेली आहे. आणि ही नुसती गर्दी नाही अर्थातच, तर ज्या आंबेडकर भवनमध्ये आपण इथे आहोत, जवळच चैत्यभूमी आहे, त्यामुळे हा जो सगळा आपला म्हणतो ना की तो परवलीचा जो शब्द आहे जय भीम, त्या सगळ्या एका त्या जय भीम नावाच्या त्या दोनच शब्दांमध्ये किंवा त्या एकच शब्दांमध्ये ही प्रचंड मोठी ताकद ही एकवटलेली आहे. आणि ही ताकद पुढे जाऊन काय करू शकते, काय करिश्मा घडवू शकते याचा फक्त ही चाचणी आहे असं मला अतिशय नम्रतापूर्वक सांगावंसं वाटतं. विजय असो, विजय असो. मित्रमैत्रिणींनो आणि बंधू भगिनींनो, हे सगळं स्वतःविषयी म्हणा म्हणत असताना हे स्वतःविषयी नाहीये, तर हे सगळं आमच्याविषयी विस्ताराने सांगायचं कारण इतकंच आहे की अशा प्रकारचं संघटन, स्त्रियांचं संघटन उभं राहावं याची एक आंतरिक अशी निकड अलीकडच्या अत्यंत विध्वंसक, अत्यंत क्रौर्यजन्य अशा वातावरणामध्ये आम्हाला जाणवू लागलेली होती. पण प्रबोधनाच्या आणि परिवर्तनाच्या दिशेने होणारी कुठलीही सुरुवात जी असते ना, ती सुरुवात निर्वात पोकळीमध्ये घडत नाही. ते एका प्रदीर्घ अशा मुक्तिदायी परंपरेच्या खांद्यावर उभी असते.
आंबेडकरी चळवळीतील स्त्रियांचा इतिहास सांगणारं उर्मिलाताई पवार आणि मीनाक्षीताई मून यांचं आम्ही इतिहास घडवला सारखं एक अत्यंत महत्वाची महत्वाचा जो ग्रंथ आहे तो ग्रंथ एक सुरुवात होती असं आपल्याला म्हणावं लागेल. आंबेडकरी विचार आणि कृतीच्या आधारे ती एक महत्त्वपूर्ण सुरुवात झालेली होती. त्याआधी दलित स्त्रियांच्या लेखनाची वाट प्रशस्त होत गेली होती, पण अर्थातच दलित साहित्याचा एक प्रचंड मोठा ओनामा आणि एक सांस्कृतिक झंझावात निर्माण झाला आणि ती तो जो रस्ता आहे तो रस्ता अधिक प्रशस्त करत नेला आमच्या सगळ्या आंबेडकरी लेखिकांनी, भगिनींनी. मग त्यामध्ये आपल्याला बेबीताई कांबळे यांचा उल्लेख करता येईल, त्यामध्ये शांताबाई दाणी, शांताबाई कांबळे, कोमलताई पावडे, आमच्या उर्मिलाताई पवार, ज्योतिताई लांजेवार, हिरा बनसोडेताई, मुक्ता सर्वगोड ते अगदी हिरा पवारांपर्यंत, आणि खूप इथे नावं आहेत पण मी एक प्रातिनिधिक नावं आपल्या समोर ठेवते. तर असा एक प्रवास आपल्याला दिसतो आणि याला जोडून अनेक स्त्री संघटना वेळोवेळी आकार घेत राहिल्या. त्याची खरं तर एक यादी आहे माझ्याकडे, म्हणजे कधीपासून आपली म्हणजे बाबासाहेबांच्या त्या संपूर्ण मुक्ती लढ्यामध्ये जिने निर्णायक असा रोल बजावला तेव्हापासून ते आंबेडकरोत्तर काळामध्ये ज्या प्रकारचं संघटन हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्राच्या बाहेरही उभं राहिलेलं आहे त्याची एक अत्यंत साध्यंत असा इतिहास आपल्याकडे आहे सगळ्यांकडे. माझ्याकडे ती यादी आहे पण ती मी यादी वाचत नाही, पण तरीही काही ठळक टप्पे ज्या संस्था संघटनांमधून उभे राहिले, ज्यांनी फार मोठं काम केलेलं आहे त्याचा उल्लेख मी जरूर करेन. संवादिनी स्त्री मंच असेल, महिला संसद असेल, नॅशनल दलित महिला फेडरेशन असेल, दलित स्त्रीवादी महिला संस्था असेल, सांची महिला प्रबोधिनी असेल, आमच्या उषाताई इथे बसलेल्या आहेत, आई पण बसलेली आहे की ज्यांनी सांची महिला प्रबोधिनी खूप पुढे नेली. त्यानंतर प्रोग्रेसिव्ह दलित स्त्री संघटना असेल किंवा आमच्या छायाताई खोब्रागडे जी संबुद्ध नावाची जी संपूर्ण संघटना चालवतात ती असेल. पण ही वाट अजूनही सरलेली नाही. सात आठ वर्षापूर्वी म्हणजे जरी आज इथे आपण एक मोठं खूप मोठं स्वप्न घेऊन इथे उभे राहिलेलो असलो तरी सुद्धा मला एक प्रसंग इथे आठवतो तो असा की काही वर्षांपूर्वी सम्यक साहित्य संमेलन पुण्यामध्ये झालं आणि त्या सम्यक साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी जिणं अमुचं लिहिणाऱ्या, म्हणजे ज्यांनी खऱ्या अर्थाने सगळ्या दलित स्त्रियांची जी सगळी काय स्थिती गती म्हणा किंवा बाबासाहेबांची ओळख कशी झाली आणि चळवळीची ओळख कशी झाली याचा एक अतिशय क्रांतिकारी आणि ऐतिहासिकदृष्ट्या अतिशय महत्वाचा असा जो एक ग्रंथ आपल्या पुढे ठेवला जिणं अमुचं या नावाचा, त्या संमेलनामध्ये बेबीताई कांबळेंनी एक विधान केलं आणि ते विधान असं होतं की दलित पॅन्थर एक निर्माण झाली, पण आता खरं तर शी पॅन्थर निर्माण होण्याची गरज आहे. म्हणजे हे जे त्या म्हणाल्या ना की स्त्रियांची सी पॅन्थर निर्माण होण्याची गरज आहे, तर मला असं वाटतं की आपल्या सगळ्या संघटनेला सुद्धा ना ती दिशा पकडावी लागणार आहे. मगाशी आशालता ताई म्हणाल्या राजकारण आपण करायचं नाही, पक्षीय राजकारणाच्या पलीकडे आपलं सगळं हे सगळं संघटन उभं राहावं. राजकारण आपल्याला वर्ज्य नाही, आपल्याला मुक्तिदायी राजकारणाची वाट जर धरावी लागेल आणि त्या अर्थाचं राजकारण करावं लागेल. कारण आज संपूर्ण आपल्या नेत्यांचं काही अपवाद सन्माननीय नक्की आहे, पण काही नेत्यांचं ज्या पद्धतीने हनुमानीकरण झालेलं आहे तर त्या संपूर्ण याच्यामध्ये आता फार काही विश्वास राहिलेला नाही. आता खऱ्या अर्थाने स्त्रियाच एका अर्थाने एक फार मोठं राजकारण जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत होतं ते घेऊन पुढे जातील असा विश्वास सुद्धा मला या परिषदेच्या निमित्ताने व्यक्त करावासा वाटतो. म्हणजे आता आमच्या बंधूंना, भावांना, नवऱ्यांना, नात्या वेगवेगळ्या नातेसंबंधांना त्यांना असं सांगावं लागेल की आता जरा तुम्ही थोडं बाजूला व्हा, आता थोडंसं सरका, आता आम्हाला जरा येऊ द्या, आम्हाला बोलू द्या, आम्हाला हे जे दिसतं आहे सगळं, ह्या ज्या चिरफाड्या उडालेल्या दिसत्या आहेत, हे जे सगळं पाळीव जे चाललेलं दिसतं आहे, झाले पाळीव करणं, तर आम्हाला जरा आमची ताकद आता आजमावू द्या. आणि जेव्हा स्त्रियांमध्ये ना एक प्रकारची ती एक जात्याच एक शहाणीव कुठेतरी त्या सगळ्या त्यांना त्यांचा जन्म जिथे झालेला आहे, स्त्री म्हणून झालेला आहे, ज्या लोकेशनवर झालेला आहे, त्यामुळे त्या अत्यंत चांगल्या पद्धतीने निगोशिएशन करत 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 ही हा जो मार्ग आहे हा मार्ग अधिक प्रशस्त करत नेतील तच नेतील असं मला या निमित्ताने सांगावंसं वाटतं. आणि मला हेही वाटतं की खरं तर स्त्री ही कुटुंबापासून समाजामध्ये सगळीकडेच विविध भूमिकांनी लढत असते. बाईचं जे जगणं आहे ना ते जगणं हे प्रत्येक क्षणी संघर्षाचं जिणं असतं, हे काही मी सांगायला नको. म्हणजे मुलीचा जन्म घेतला, शिक्षण घ्यायचं, उच्च शिक्षण घ्यायचं, रोजगार आहे, समान वेतन आहे, सुरक्षितता आहे, प्रतिनिधित्वाचा मुद्दा आहे, समृद्धीचा मुद्दा आहे, सन्मानाचा मुद्दा आहे, प्रतिष्ठेचा मुद्दा आहे, या प्रत्येक बाबतीमध्ये तिला लढावं लागतं. देशात अनेक ठिकाणी आजही मूलभूत आरोग्य आणि पुरेसा आहार हे हक्कही बाईच्या वाट्याला सहजासहजी येत नाहीत. बाया संविधानाविषयी इतक्या काळजाच्या देठापासून का बोलतात, का एवढे वाटते, एवढी जी तळमळ आहे ती का वाटते? तर मला असं वाटते की या सगळ्या म्हणजे सगळ्याच स्त्रियांच्या हक्कासाठी लढण्याची जी प्रेरणा आहे, जी दिशा आहे, जी पद्धती आहे, जी रीत आहे, हे सगळं संविधानाच्या आणि संविधानाच्या अंमलबजावणीतून प्राप्त होत असतं. म्हणून हा संविधानाचा गौरव आहे, म्हणून हा संविधानाचा जागर आहे आणि म्हणून हा मेथा भावनेचा पण जागर आहे असं मला सांगावंसं वाटतं. आपल्या सगळ्यांना हे माहिती आहे की संविधान काही एका पोकळीमध्ये निर्माण झालेलं नाही, त्याला स्वातंत्र्य लढ्याचा आणि आपल्या भारतातल्या सुद्धा आणि बाहेरच्या सुद्धा समाज प्रबोधनाचा एक खूप मोठा प्रदीर्घ असा वारसा लाभलेला आहे. आधी राजकीय की आधी सामाजिक या कृतक अशा वादातून बाहेर पडून संविधानानं स्वातंत्र्य, समता, न्याय या तत्वावर आधारित लोकशाही पूर्ण आणि न्यायपूर्ण समाज उभारण्याचा संकल्प केलेला आहे. एकीकडे आपण कायदा आणि सुव्यवस्थेचं कवच ज्या संविधानातून आपल्याला लाभलं त्याचं अमृत अमृत महोत्सव हा शब्द मी करत नाही, पंच्याहत्तरी असं आपण म्हणूया की त्याची पंच्याहत्तरी आपण साजरी करतो आहोत, पण प्रत्यक्षामध्ये दलित, आदिवासी, अल्पसंख्याक स्त्री पुरुषांच्या वाट्याला येणारी परिस्थिती अत्यंत भीषण आहे, भयावह आहे. या अनुषंगाने मी बोलेनच नंतर. पण भारताच्या संदर्भात बोलायचं झालं तर संविधानपूर्व भारत आणि संविधानोत्तर भारत असे दोन स्वतंत्र अक्ष असावेत किंवा दोन ध्रुव असावेत अशी एकूण परिस्थिती आहे. आपण सगळेजण हे जाणतो की वैदिक काळापासून ते स्वातंत्र्य प्राप्तीपर्यंत शूद्रातिशूद्र समूहाचं जे सर्वस्तरीय शोषण झालं ते शोषण अर्थातच धर्मग्रंथांच्या आधारे झालेलं आहे. मनुस्मृती हे एक त्याचं एक अत्यंत प्रातिनिधिक आणि वाईट अर्थाने महत्त्वपूर्ण उदाहरण आहे. वासाहतिक कालखंडात सामाजिक सुधारणा करणारे काही कायदे आले हे खरंय, पण तेव्हा सुद्धा कायद्याचा प्रधान स्रोत मनुस्मृतीच होतं आणि म्हणून त्याचं महात्म्य सुद्धा त्या काळामध्ये वाढलेलं आहे हे आपण जाणतो. सर्वंकष शोषणाला धर्म आणि कायद्याची चौकट मिळवून देणाऱ्या मनुस्मृती नावाच्या धर्मग्रंथाच्या दीर्घकालीन एकांगी सत्तेच्या पार्श्वभूमीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर निर्मित भारतीय संविधानाचं महत्त्व वादातीत आहे, हे काही मी वेगळं सांगायला नको. आणि नंतर मनुस्मृती ज्या पद्धतीने दहन केलं तो सगळा इतिहास आपल्याला माहिती आहे. तर आपल्या देशाच्या इतिहासामध्ये प्रथमच संविधानानं स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय, लोकशाही मूल्यांची बाजू उचलून धरली. हजारो वर्षे शोषित वंचित ठेवलेल्या स्त्री शूद्राती शूद्रांना समानतेचा अधिकार दिला, बहाल केला. वंचितांच्या आर्थिक उन्नतीसाठी आरक्षणाची तरतूद महत्वाची ठरली. जाती अंताच्या दृष्टीने संविधानाने बजाव पाहिलेली ही भूमिका म्हणूनच खूप मोलाची आहे. आणि याचाच परिपाक म्हणून आपल्याला असं दिसतं की हजारो वर्ष पिचलेल्या, दबलेल्या, अन्यायग्रस्त अशा शोषितांच्या दुःखाला अभिव्यक्ती मिळाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी रक्तपाताशिवाय लोकांच्या आर्थिक आणि सामाजिक जीवनात क्रांतिकारी बदल घडवून आणण्या आणण्यासाठी संविधानिक लोकशाहीचा मार्ग घालून दिलेला आहे. साहजिकच संविधानाच्या गाभ्यात लोकशाहीचं तत्व आहे. वर्तमान भारतामध्ये मात्र संविधानातला शब्द न शब्द, वाक्य न वाक्य बदलण्याची आकांक्षा असली तरी तो बदलणं अवघड असल्याने ते तसंच ठेवलं जातं, पण संविधानाचा क्रांतिकारी गाभा मात्र पूर्णपणे नष्ट केला जातो, हे अतिशय दुःखद आहे. अलीकडचं एक उदाहरण बघूया. मी थोडा आता आजच्या वर्तमानामध्ये आपल्या सगळ्यांना आणू इच्छिते की एक उदाहरण आपण सगळ्यांचं माहिती आहे की अलीकडे एक काही दिवसांपूर्वीच वर्तमानपत्रात, म्हणजे मला असं वाटतं की महाराष्ट्रातल्या झाडून सगळ्या प्रमुख वर्तमानपत्रामध्ये फोटो प्रसिद्ध झाला होता. शरण आलेले जे माओवादी आहेत त्या माओवाद्यांच्या हातामध्ये महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री आहेत फडणवीस साहेब, त्यांनी भारतीय संविधान त्यांच्या हाती देतानाचा तो फोटो झाडून सगळीकडे प्रसिद्ध झालेला होता. आता मी मगाशी जे म्हटलं ना की शब्द, संविधानातले शब्द, संविधानातल्या ओळी, संविधानाची विधानं आणि त्याचा गाभा याच्यामध्ये जो फरक आहे ना, तो फरक इथे स्पष्ट कसा होतो, तर मुख्यमंत्री ज्या पक्षाचे नेते आहेत त्या पक्षाने आणि त्यांच्या समग्र परिवारानं वेगवेगळे निमित्त काढून भारतीय संविधानाला वारंवार अक्षम ठरवलेलं आहे, कालबाह्य ठरवलेलं आहे आणि त्या बदलण्याच्या चर्चा तर कितीतरी काळापासून छेडण्यात आलेल्या आहेत, अनेकदा तसे प्रयत्नही झालेले आहेत. भारतामध्ये हिंदू राष्ट्र निर्माण करू पाहणारे खरं तर सरसकट सगळेच्या सगळे संविधान विरोधीच असतात, परंतु त्यांच्यापैकी कुणाच्याही हातात संविधानाची प्रत द्यावी आणि त्याचा फोटो वर्तमानपत्रामध्ये छापून आणावा असं मुख्यमंत्री महोदयांना वाटलेलं नाही. मग ते मोहन भागवत असो की संभाजी भिडे असो, तसं त्यांनी केलं तरच त्या त्यांचं जे संविधानावरचं जे प्रेम आहे ना किंवा जी आस्था आहे किंवा जी कळकळ आहे ती खरं तर खरी ठरेल. प्रत्यक्षात आपलं शासन असल्याने आपण काहीही केलं, अगदी काहीही केलं तरी सुद्धा आपण आपलं कुणाचं आपलं कुणीही काहीच वाकडं करू शकणार नाही. या जाणीवेमधून समस्त उजव्यांनी जो अहोरात्र भीषण व्यवहार चालवलेला आहे ना, तर त्याच्यासाठी मुख्यमंत्री संविधान किंवा निदान कायद्याचा बडगा घेऊन नव्हे तर क्लीन चिट घेऊन सर्वात पुढे उभे असतात आणि संविधानाची सगळ्यात मोठी पायमल्ली आहे. म्हणजे एकोणीसशे सॉरी दोन हजार चौदा पासून हिंदुत्वाचा जो उघड उघड पुरस्कार आपल्या देशामध्ये सुरू झाला, मोदी सरकार दिल्लीत सत्तारूढ झालं, हिंदुत्ववाद्यांकडून वेगवेगळी निमित्त काढून भारतीय संविधानाला कालबाह्य ठरवत ते बदलण्याच्या चर्चा छेडण्याचं प्रमाणही वाढलं. आधी चर्चा म्हणजे आधी पिल्लू सोडून द्यायचं, मग हळूहळू चर्चा सुरू करायची, मग ते फार अंगलट येते म्हटलं की मग सारवासारव करायची, अशी सगळी रीत यांची चाललेली आहे. पण आता सत्तेला दहा वर्षांहूनही अधिक काळ उलटून गेल्यावर हिंदुत्ववादी परिवार राजरोसपणे संविधान बदलण्याची भाषा करू लागलेला आहे आणि नुसतीच भाषा करत नाहीये, तर एकोणतीस जानेवारी दोन हजार बावीस ला भीमराव सर, एकोणतीस जानेवारी दोन हजार बावीस ला अलाहाबादला म्हणजेच प्रयागराज येथं हिंदू राष्ट्राचं संविधान बनवण्याचा जो संकल्प आहे तो जाहीर संकल्प केला गेला आणि या संविधान निर्मितीच्या कामात एकशे सत्तावीस पंथांचे प्रतिनिधी त्यांनी निवडलेले आहेत. या संविधानाचा आधार काय आहे? मनुस्मृती, वेद, पुराणे, गीता आणि श्री रामचरित मानस हे याचा आधार आहे. फडणवीसांनी खरं तर त्यांना भारतीय संविधान नेऊन देण्याची गरज आहे ना, म्हणजे हे जे काय चाललेलं आहे, एकीकडे आपण संविधानाचा जागर करत असताना आपल्या पायाखाली नेमकं काय जळतंय, म्हणजे मला खूप इतकं जो प्रचंड एक मोठा वारसा घेऊन आपण पुढे आलेलो आहोत, आज आज काय वाढून ठेवलेलं आहे आपल्या पुढे आणि आपल्या पुढच्या पिढ्या काय कुठल्या भारतामध्ये राहणार आहेत याचा विचार खरं तर आपण सगळ्यांनी खूप गंभीरपणे करण्याची गरज आहे. आणि आपल्याला सगळ्यांना हे माहिती आहे की सगळीकडे अलीकडच्या काही वर्षांमध्ये आपल्याला हे दिसतंय की हेट स्पीच म्हणजे काय, की अत्यंत विखारी, अत्यंत द्वेषपूर्ण, अत्यंत हिंसक अशा पद्धतीची भाषणं करायची, वक्तव्य करायची आणि त्याचं प्रमाण प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं आहे. दोन हजार एकवीसच्या डिसेंबरमध्ये हरिद्वारला एक धर्मसंसद झाली, त्याच्यामध्ये उपस्थितांच्या भावना प्रक्षुब्ध होतील अशा प्रकारची हिंसक वक्तव्य केली गेली. हिंदू संघटनांनी मुसलमानांच्या विरोधामध्ये हत्यारं उचलावीत आणि नरसंहार घडवून आणावा असं म्हटलं गेलं. दिल्लीतल्या जंतर मंतरवर आणि छत्तीसगड येथे सुद्धा अशीच अत्यंत तिरस्कारपूर्ण भाषणं देण्यात आली. या कार्यक्रमाचं आयोजक कोण होतं? हिंदू महासभा. हिंदू महासभा या कार्यक्रमाचं आयोजक होतं. साहजिकच कुठली कारवाई झालेली नाही. उलट पक्षी जे लोक संविधानाच्या बाजूने बोलतात, एन एस ए आणि युपी युएपीए कायद्याचा गैरवापर करून त्यांनाच तुरुंगामध्ये धाडलं जातं. पाच वर्ष झाली बंधू भगिनींनो, आया बहिणींनो, पाच वर्ष झाली उमर खालिद अजूनही तुरुंगात आहे. लडाखचे ज्येष्ठ अहिंसावादी पर्यावरणवादी कार्यकर्ते सोनम वांगचुक पाच महिने झाले तुरुंगामध्ये आहेत. आणि तुरुंगाच्या बाहेर कोण आहे? तर तुरुंगाच्या बाहेर एक खाप पंचायत चालवणारे, लव जिहादच्या नावाने तरुण तरुणींना मारणारे, भारतामधली जी गंगा जमुनी तहजीब आहे, जी गंगा जमुनी संस्कृती आहे की जी संस्कृती सगळ्यांना घेऊन पुढे जाते, त्या संस्कृतीला धोका पोहोचवणारे आणि गोवंश सुरक्षेचं नाव घेऊन अतिशय निरपराध अशा युवकांना निर्ममपणे कापणारे, ठार मारणारे हे तुरुंगाच्या
हे तुरुंगाच्या बाहेर खुले आम फिरतायत. त्यामुळे ही जी सगळी परिस्थिती आहे ना, आपल्या देशामधला जो पूर्ण धार्मिक विखार आहे, जातीय विखार आहे, त्याच्यात जणू एक टकमक टोक, आपल्याला माहिती आहे शिवाजी महाराजांच्या काळामध्ये ते टकमक टोक आपल्याला माहिती आहे.
तर जणू काही त्या जाती आणि हिंसक अशा विखाराच्या एका टकमक टोकावर, त्या कड्यावर आपण येऊन उभे राहिलो आहोत की काय, अशा प्रकारची भावना आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये आहे. आणि सत्ताधाऱ्यांच्या आशीर्वादाने कायदा हातात घेऊन फिरणाऱ्या झुंडींची सत्ता रस्त्यावर दिसते. या झुंडीकरणाच्या प्रक्रियेतून काय घडतं खरं तर नेमकं, हा पण एक जे मानसशास्त्राचा अभ्यास करतात किंवा अगदी आपल्यासारखे लेखक, कलावंत, कार्यकर्ते त्यांना पण हे सगळं माहिती आहे की झुंडीकरणाची जी प्रक्रिया घडते त्यामधून नेमकं काय होतं माणसाचं. तर स्वतःचं म्हणून जे एक स्वतंत्र व्यक्तिमत्व असतं, जे बऱ्यापैकी डोकं ठिकाणावर असलेलं बुद्धिगम्य असणारं असतं की ज्याच्यामध्ये बऱ्या वाईटाचा विवेक सुद्धा जागृत असतो. झुंडीकरणाच्या या प्रक्रियेमधून या सगळ्याचा अतिशय पद्धतशीर असा लोप लोप घडवला जातो. माणसांना, म्हणजे आपण एक व्यक्ती असतो पण त्या सगळ्या माणसांना जमावामध्ये रूपांतरित केलं जातं. असा जमाव जो अतिशय सुडभावी आहे, जो फिरून फिरून परधर्माच्या अथवा परजातीच्या द्वेषाला आपल्या कृतीची आणि वर्तन वर्तनाची प्रेरक शक्ती बनवतो. आणि ही बनवल्यानंतर माणसाचं ज्या पद्धतीने पशुकरण होतं, खैरलांजी सारख्या घटनेमध्ये आपल्याला हे सगळं दिसून आलेलं आहे. म्हणजे माझ्याकडे खैरलांजीच्या सत्यशोधनाचा एक अतिशय विस्तृत असा अहवाल आहे. कधी कधी ना म्हणजे ते वाचलेले मी आणि अनेकदा ते ते पुस्तक मला असं एका अर्थाने वेगळ्या वेगळ्या पद्धतीने ते खुणावत असतं की ते पुस्तक आणि त्या पुस्तकातले त्या सत्यशोधनाची पानं पानं जर आपण वाचली ना तर कुठल्याही संवेदनशील माणसाचा जो काळीज आहे ते अतिशय थरकापाने अगदी कंपित होईल. इतकी भयावह घाणेरड्या पद्धतीचं जे काही सुरेखा भोतमांगे आणि तिच्या मुलीच्या वाट्याला जे आलेलं आहे त्याचे जर तपशील आपण ते सत्यशोधन आहे, ते काही कुठल्याही फिक्शनच्या पद्धतीने लिहिलं गेलेलं नाही. तर मला असं वाटतं की संपूर्ण भोतमांगे परिवाराची ज्या पद्धतीने जात द्वेषातून हत्या केली गेली, अलीकडेच आम्ही एक ऑनलाईन चर्चासत्राचं आयोजन केलं होतं, आमच्या सगळ्या मैत्रिणी पण तिथे होत्या महाराष्ट्र स्त्रीमुक्ती परिषदेच्या अंतर्गत. तेव्हा एक अभ्यासक आहेत डॉक्टर नितीश नवसागरे पुण्यातले, त्यांनी असं सांगितलं की रोज दररोज जवळपास अकरा ते बारा दलित स्त्रियांवर बलात्कार होतात. याच्यामध्ये बाकीचे भटके विमुक्त असतील, अल्पसंख्याक समाज असेल, आदिवासी समाज असेल, त्याची तर टक्केवारी आणखी वेगळी. तो संपूर्ण जो डाटा आहे तो डाटा उपलब्ध आहे, त्याची काही मी आकडेवारी आता सांगत बसत नाही. परंतु मला असं वाटतं की ही जी संपूर्ण एक एक वाईट अर्थाचं एक अतिशय थरकाप उडवणारं जरी उदाहरण आपण घेतलं भोतमांगे कुटुंबाचं, तरी मला असं वाटतं की त्याची ज्या त्याच्या ज्या रीती आहेत ना, त्याचे जे सगळे स्टेप बाय स्टेप जरी आपण सगळं वाचलं तर ते इतकं भयानक आहे की त्याचा उच्चार करताना सुद्धा माझा किंवा कुणाचाही आवाज थरथरा कापेल. विशेषतः सुरेखाचा आणि प्रियांकाच्या मृतदेहाची, म्हणजे मेल्यानंतर सुद्धा ती जी प्रियांका आहे ना, त्या प्रियांकाची ती गतप्राण आंचके देत देत मेलेली आहे, पण त्यानंतर सुद्धा तिच्या मृतदेहाची ज्या पद्धतीने विटंबना झाली, ज्या पद्धतीने खिलवाड करण्यात आला, कुठून येतो हा माज, हे नुसतं बलात्कार नाहीये तर हे समाजाला धडा शिकवणं आहे की संपूर्ण अल्पसंख्याक समाज असेल, आदिवासी समाज असेल, दलित समाज असेल, तो ज्या पद्धतीने संविधानाच्या मार्गाने पुढे पुढे वाटचाल करतो आहे, ज्या पद्धतीने तो स्व आणि समष्टी आणि विश्व समष्टीचा नवनवीन अर्थ शोधत शोधत स्वतःची एक अर्थपूर्ण अशी एक संहिता निर्माण करत करत चाललेला आहे. त्या सगळ्या समाजाची जी काही एक उन्नयन आहे ते उन्नयन सहन न होण्यातून तो जो जातीय माज आहे ना, त्या जातीय माजातून हे सगळं घडलंय. आणि गुजरातमध्ये सुद्धा दुसरं काय घडलंय, हेच घडलेलं आहे. त्यामुळे मला असं म्हणावंसं वाटतं की बलात्कार हा काही कुठल्या पोकळेमध्ये घडत नाही. बलात्काराला संपूर्णपणे व्यवस्थेचे संदर्भ असतात, बलात्काराला जात असते, धर्म असतो, वर्ग असतो, हे सगळे संदर्भ आहेत. म्हणजे हाथरस, उन्नाव, कठुआ ही फक्त नावं नाहीयेत, तर संविधानिक भारतामधली ही जिती जागती उदाहरणं आहेत. जात जमातीला धडा शिकवण्यासाठी स्त्रीचं शरीर वापरलं जातं. म्हणजे हे जे आहे ना की ती एक टूल आहे, स्त्रीचं शरीर आणि तिची सगळी सत्ता आहे, त्या सत्तेला एक हत्यार, एक टूल म्हणून वापरलं जातं. आणि जिथे खैरलांजीमध्ये किंवा गुजरातमध्ये मुस्लिम स्त्रियांवर सुद्धा जे अनन्वित असे अत्याचार झाले, त्याच्यामध्ये असं दिसून आलं की आता हे किती विदारक आहे की हिंदू स्त्रीच स्त्रीच्या म्हणजे जे अन्याय अत्याचार करणारे आहेत ना त्यांच्या मागे उभी राहिलेली आहे. अगदी खैरलांजीमध्ये सुद्धा टाळ्या वाजून सगळ्या त्या लोकांना, त्या सगळ्या जमावाला प्रोत्साहन देणाऱ्या स्त्रियाच होत्या. म्हणजे हे जे आहे ना की स्त्री आणि स्त्रीचं भगिनी भावाचं जे नातं आहे, भगिनी भाव घेऊन आपण पुढे जाऊ पाहतोय, तर त्याला सुद्धा अत्यंत घाणेरड्या पद्धतीने छेद देणाऱ्या घटना या संपूर्ण भारतामध्ये आपण अनुभवलेल्या आहेत असं आपल्याला दिसतं. म्हणजे इतकं आहे की सामुदायिक बलात्कारामध्ये शरीरात निरनिराळ्या वस्तू खुपसणे, विवस्त्र करणे, स्तन आणि गर्भाशय कापून टाकणे, छाटून टाकणे, योनीचे काटछाट करणे, अत्यंत वाईट पद्धतीने स्त्रियांच्या शरीरावर अतिशय बेमुरवतपणे हिंसा करणे.